दुकानात आल्यानंतर पडदे उंची कमी करायला 2 आलेले आणि त्यानंतर एक टॉप होता तो किरकोळ असं थोडंसं शिलाई मारायची होती, ती पण मारून ठेवली. म्हणजे एकूण 50 रुपयाचं काम आलेलं होतं ते किरकोळ. असं होतं घरात बसलं की मग हे त्याला किरकोळ कामसुद्धा येत नाही, त्यामुळे दुकानात आलेलं बरं पडतं. कधी काम येईल काय सांगता येत नाही, त्यामुळे आपण दुकानात हजर असलेलं बरं असतं. आणि किरकोळ कामामध्ये सुद्धा खूप चांगले पैसे मिळतात आणि लगच्या लगेच पैसे मिळतात, त्यामुळे ते कामसुद्धा खूप परवडतं. त्यानंतर ह्यांनी कामावरून आल्यावर मग आम्ही थोडंसं बाहेर आलेलो फिरायला, भेल खायला आलेलो, रगडा घेतलेला. आणि हा जो आहे तो शाहू कारखाना आमच्या इथला आहे. शाहू कारखान्याच्या समोर बरोबर तो गाडा आहे भेलचा. खूप छान ते भैया भेल करतात, भेल, रगडा, पाणीपुरी, आणि आम्ही कायम तिथंच खातो. आणि त्यानंतर आमच्या घराच्या जरासं पुढे गेले की असं प्लॉटिंग आहे, नवोदय जी शाळा आहे त्याच्याबरोबर समोर हे प्लॉटिंग आहे. तिथं थोडंसं आम्ही कधी तर असं फिरावं वाटलं किंवा कुठं बसू वाटलं तर आम्ही इथं प्लॉटिंगमध्येच येऊन बसतो, फिरतो. इथं खूप छान म्हणजे वातावरण आहे. आणि काल इथूनच मी लाईव्हसुद्धा घेतलेली होती. खूप जण आलेले लाईव्हमध्ये, जवळजवळ 1000 लोकं आलेली होती. पण सायलेंट लाईव्ह मी काल घेतलेली होती इथं आल्यावरच, कारण इथलं थोडंसं वातावरण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. त्यानंतर हा व्हिडिओ सकाळचा आहे, दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत आणि श्रीचा डबा करत आहे. आज बरोबर 5ला उठलेले होते. सडा रांगोळी आंघोळ वगैरे आता माझी झालेली आहे. आणि आधी म्हटलं सगळ्यात मूग आधी निवडून घ्यावं म्हणून मूग निवडत आहे. काय नाही, काळा मूग होता बघा तो, मला वाटलं खडा असेल पण खडा नव्हता, मूगच होता. त्यानंतर आता मूग कुकरला लावून घेते आणि त्यानंतर मग चपातीचं पीठ वगैरे मळून घेते, कारण जवळजवळ 5:30 वाजलेले, म्हणजे 6:30ला बरोबर तो जातो. अजून त्याची आंघोळ आहे, परत यांची आंघोळ आणि चहा, चपाती, भाजी सगळंच करायला पाहिजे. आता इकडं मी यांना पाणी ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. आता पाणी तापलं की यांना उठवते आणि ते आंघोळ करून झाल्यानंतर मग श्रीची आंघोळीला पाणी ठेवायचं आहे. तोपर्यंत पीठ मळून घेते.
ज्यांच्याकडे डबे असतात त्यांनी आठवड्याचं पीठ एकदमच चाळून ठेवत जावा, कारण ते बरं पडतं. मी पण आता तसंच करणार आहे. ह्याच्या आधी काही डबा नव्हता, म्हणजे यांचा असायचा, पण यांचा डबा 7-7:15 जायची, त्यामुळे काय वाटत नव्हतं. आणि आता कसं त्यांचं पण कंपनी जेवण असल्यामुळे आता खूप दिवस झाला डबाच नव्हता, पण आता परत आणि डब्याचं रुटीन चालू. त्यामुळे आता मी सुद्धा पीठ काय करणार आहे तर एकदमच आठवड्याभराचं चाळून घ्यायचं. थोडंसं मीठ घातलं आणि थोडंसं कच्चं तेल घालायचं आहे आणि पीठ मळून ठेवायचं आहे.
श्री ए अय श्री उठ. 6 वाजल्यात. ए.
त्याला उठवलं आणि इकडं कुकर पण होत आहे, तोपर्यंत कांदा वगैरे चिरून घेते, कारण की जे कडधान्य असतात त्याला कांदा भरपूर प्रमाणात घालायचा, म्हणजे कडधान्याची भाजी सुकी उसळ जी असते ती खूप छान लागते. काल पण मसुरा केलेला, त्याला मी खूप असं कांदा घातलेला, पण एकच नंबर मसुरा झालेला होता. पीठ मळून झालेला आहे आणि माझं हे पण झालेलं आहे. आता कुकर पण आपला झालेला आहे. आता फोडणी मारून घेते. फोडणीला काही जास्त मसाला वगैरे नाही, सिंपलच फोडणी आहे. सगळ्यात आधी 2 पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर जो आपण चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. जिरं मोहरीसुद्धा संपलेले आहे, त्यामुळं ते पण नाही घातलं मी, डायरेक्ट कांदा घातला. कांदा मात्र भरपूर घातला, 5-6 कांदे असतील, बारके बारके आहेत पण 5-6 कांदे असतील, एवढं भरून असा कांदा तो झालेला होता. आणि आता भाजून केवढासाच होतो तो कांदा, खूप कमी होतो. दिसायला कांदा दिसताना जास्त दिसतो, पण ज्यावेळी भाजला जातो त्यावेळी अगदी थोडासा कांदा होतो. कांदा मात्र आपल्याला एकदम तांबूस कलर येऊसपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण भाजीमध्ये कांदा भाजणं हेच खूप महत्त्वाचं असतं. एक एक जण भाजी फोडणी मारताना खूप गडबड करतात, तो कांदा पण भाजत नाही. कांदा न भाजताच सगळं मसाले वगैरे त्यामध्ये टाकतात. आणि कांदा बघू शकता तुम्ही केवढा होता आणि केवढा झाला. अजूनसुद्धा कांदा त्यातला कमी होणार आहे. ज्यावेळी तो सगळा पूर्ण भाजला जाईल त्यावेळी अजून कमी होणार. आपला कांदा तिकडे भाजत आहे तोपर्यंत काय झालं तर कुकर गरम होता, त्याचा चटका बसला हाताला, मग त्यामुळे तिथं मी थोडीशी चटणी लावून घेतलेली आहे. भाजल्या भाजल्या लगेच चटणी लावायची. काही पण गरम तुम्हाला भाजून दे, अगदी चपातीची वाफ किंवा भाकरीची वाफ जरी तुम्हाला अशी आली तर लगेच तिथं चटणी लावून घ्यायचं. आज कुकर मला दोन वेळा भाजला आज कुकर मला सकाळी, कारण गडबडीत आपण कसं करतो, काय गरम आहे काय नाही असं लक्ष नसतं आपलं, आणि त्यामुळं मग भाजलं जातं.
तोपर्यंत तिकडं चहासुद्धा मी ठेवून घेतलेला आहे, म्हणजे बरोबर चहा पण शिजतो, इकडं भाजी पण होते. तोपर्यंत इथं पण कुकर भाजला मला खोपराला, त्यामुळे मी कुकर आज तिकडंच नेऊन ठेवला, कारण की म्हणले सारखं सारखं भाजायला यायचं काही खरं नाही. आणि कांदा भाजलेला आहे, त्यानंतर हळद घातली आणि जी आपली चटणी असते लाल तिखट ती घातलेली आहे. चटणी मात्र तेलात चांगली भाजून घ्यायची आणि त्यानंतर एक टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून ठेवलेली बारीक ती मी तेलामध्येच घातलेली आहे. आणि आता सगळंच मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि भाजल्यानंतर मग आपण जो शिजवून घेतलेला मूग होता तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. मूग चांगला शिजलेला आहे. मूग एक एक जण भाजून सुद्धा शिजवतात, पण मी काय भाजलं नाही, कारण की मुगाचा एक वेगळ्या प्रकारचा वास येतो. बाकीची कडधान्य तुम्ही भाजला तर चालतं, पण मूग कधी भाजायचे नाहीत. मूग भाजला तर त्याचा खूप असा उग्र वास येतो आणि ते अजिबात चांगलं लागत नाही. चवीनुसार मीठ घातलं. इथे तुम्ही आता वरून गरम मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालतं. अशा पद्धतीने आपली मुगाची भाजी रबरबीत झालेली आहे, पण पूर्ण मी पाणी त्यातलं आटून देणार आहे, कारण डब्याला असं पाणी असलेली भाजी दिला तर मग डब्यातनं कसं होतं तर बाहेर येते ती आणि मग सगळ्या पिशवीला वगैरे लागते. आणि आता मुगाची भाजी इकडे ठेवणार आणि तिकडे मी चपात्या लाटून घेणार आहे. 3 गॅस शेगडे असलेल्याचा हा फायदा असतो बघा, तिन्हीकडे 3 होतात आणि 2 शेगडे असेल तर मग थांबावं लागतं. आता बघा की तिघांच्या आंघोळ्या, परत स्वयंपाक, चहा सगळं म्हटलं तर 3 शेगडे असल्यामुळे ते पटणं कवर होतं. डब्याला काही तो भात नेत नाही, चपाती आणि भाजीच नेतो. ते खरे 2 डबे द्यावे लागतात त्याला, त्यामुळं चपाती भाजीच मी जास्त देते. नाश्ता वगैरे द्यायचा नाही असं सांगितलेलं आहे शाळेत. काय असेल ते चपाती आणि भाजी, भले तुम्ही 3 चपात्या द्या, 4 चपात्या द्या, पण चपाती भाजी. सकाळी नाश्त्याला पण चपाती भाजीच खायची आणि दुपारी जेवायला सुद्धा चपाती भाजीच खायची असं त्यांच्या शाळेत सांगितलेलं आहे. उपीट पोहे असलं काहीही डब्याला द्यायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं मग चपाती एक 4 चपात्या आणि 2 डबे भाजी असं मी देते. आणि माझी चपाती करण्याची पद्धत बघू शकता, माझी एक घडीची चपाती असते. मी डबल वेळा दुमडत नाही चपाती, एकच घडी करते आणि चपाती करत असते. एक घडीची चपातीसुद्धा खूप अशी मऊ लुसलुशीत होते आणि पटणं गोलसुद्धा चपाती होते एक घडीची. त्यामुळे मी पहिल्यापासून एकच घडीची चपाती करते. पहिल्यापासून म्हणजे ज्यावेळी आमची मेस चालू झाली, त्या मेस चालू झाल्यावर मी चपात्या एक घडीच्याच करायला शिकले. कारण की मेसला कसं व्हायचं तर खूप चपात्या लाटायला लागायच्या, 100-150 रोजच्या चपात्या लाटायला लागायच्या. त्यामुळे डबल घड्या मारत बसेल तर मग हे होत नाही. आणि ही चपातीसुद्धा खूप चांगली होत होती एक घडीची.
हे पहा किती छान आपली चपाती झालेली आहे. आणि चपाती भाजत असताना कधी पण घडी करून ते भाजायची, म्हणजे सगळं काना आणि कोपरा चपातीचा भाजला जातो. 8 ते 9 चपात्या करायच्या होत्या मला, कारण की सकाळी ते पण थोडं चहा चपाती वगैरे खाऊन जातात आणि श्रीला डब्याला, परत श्री पण जरासं चपाती वगैरे खाऊन जातो. हे काय डबा नेत नाहीत, पण चहा चपाती तेवढी खाऊन जातात. त्यामुळे तेवढ्या चपातींचं पीठ मी मळलेलं आहे. 8 ते 9 चपात्या करणार, शिल्लक राहिली तर एखाद्या वेळेस मग संध्याकाळी खाता येते, पण कमी पडू नये याच्यासाठी थोड्या जास्तच करणार आहे. आणि दुपारी मला पण डब्याला एक दोन चपात्या लागणार आहेत. रात्रीची भाकरी आहे, पण डब्याला भाकरी नेलं की कसं होतं, पूर्ण असे कंडके कंडके भाकरीचे पडतात. त्यामुळं मी काय रात्रीची भाकरी डब्याला नेणार नाही आहे, चपातीच नेणार आहे. आणि जर त्या तुकडे, जर ती भाकरी तशीच राहिल्या तर मग त्याचं काय करायचं, तुकडे करायचे, म्हणजे सगळेजण खातात. खरं एखाद्या वेळेस असं वाटतं बघा मैत्रिणींनो की सकाळचे जे डबे असतात ते बरं असतं, कारण कामं आपली सगळी वेळेत होतात आणि उठायची सवय पण आपल्याला खूप चांगली लागते. सकाळी उठलेलं वातावरण पण फ्रेश असतं आणि कसं दिवसभर कंटाळा येत नाही सकाळी लवकर उठलं तर. त्यामुळं सकाळचे जे डबे असतात त्या डब्यामुळे तर निदान आपण लवकर उठतो. डबे नसले तर बघा कसं आपण झोपून राहतो, मग 6-6:30 पर्यंत तसंच पडून राहतो आणि सगळ्या गावाचा आळस मग आपल्या अंगावर येतो आणि दिवसभर मग आपल्याला काय काम होत नाही, कामं पण तशीच राहतात.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत 10:30. चाललेले आहे मी आता आवरून. श्री गेलेला आहे शाळेला, सगळं आवरलेलं आहे. आणि आता येते आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त आपण शाबूवडे पण recipe बघितलेली आहे. तर आज आपण छोटीशी रांगोळीसुद्धा बघितलेली आहे पांडुरंगाची. कशी वाटली ते मला नक्की कळवा. काही नाही, सिंपलमध्ये 4 ते 1 ठिपक्यांची rangoli काढलेली आहे. खूप छान आलेली आहे. कलर माझ्याजवळ जे होते ते घातलेले आहेत. तुमच्याजवळ शक्यतो काळा कलर असावा. काळा कलर असला तर म्हणजे जरासं गेटअप येतं त्या रांगोळीला, कारण चेहऱ्याला काळाच कलर द्यावा लागतो. आणि छोटीशी तेवढीच rangoli काढायसाठी पण, आणि कुणीही काढू शकता अशी म्हणजे छान आहे. काढून नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आज भाजी केलेली होती मुगाची, ती पण दाखवलेली आहे मी. आज उठलेले होते बऱ्यापैकी लवकर. कसं होतं रोज रोज उठलं तर मग ते जाग येत नाही. आणि घरातनं सगळ्या कपडे आहेत बघू शकता तुम्ही.
अरे पावसाळा पावसाळा म्हणल्यासारखं झालं. सगळ्या घरात अशी कपडे आहेत, सगळ्या, पर्याय नाही, वाळणार. आणि वाळून देत किंवा हडकली तरी पण कपडे मी घडी घालून ठेवत नाही, कारण की वास खूप घाण येतो कपड्यांचा, त्यामुळे मी घडीच घालून ठेवत नाही, अशी वाळतच टाकते. जरी किती पण कपडे वाळून देत बघा, थोडं कसं ना आत हेच असतं, असं दमटच असतं ते, त्यामुळे वास खूप येतो, म्हणून मी अशीच ठेवलेले आहे. म्हणजे जी जाड कपडे असतात ती तर अजिबात वाळत नाहीत, त्यामुळे जाड जी कपडे असतात ती आज धुतली समजा जर उद्यापर्यंत वाळली तरीसुद्धा लगेच घडी घालून ठेवायची नाही, तशीच दोरीवर अशी लटकवून ठेवायची, जेणेकरून थोडा वास कमी येतो. कम्फर्ट वगैरे वापरलं तर आता पावसाळ्यात जरा वास कमी येतो, त्यामुळं वापरलेलं चांगलं आहे, पण नाहीच आहे. कधी डीमार्टला जाऊन आणायला पाहिजे, म्हणजे एकावर एक फ्री ते मिळतं. पावसाळ्यानिमित्त ऑफर असतात आणि ते मिळतं, खरं जाऊन आणायला पाहिजे. सगळं भांडे वगैरे सगळं आवरलेलं आहे. अजून माझा डबा भरायचा आहे, आता डबा भरून घेते. आणि खिडकीत अशी कपडे घातली की घरात खूप म्हणजे अंधार पडतो. आणि टिकली थोडीशी मोठी लावलेली आहे बघा मी, कारण की खूप दिवस झाले टिकली आणून ठेवलेली होती. श्रीला सांगितलेलं गोलमध्ये 2 नंबर आण म्हणून, तर त्यानं अंडाकारमध्ये 2 नंबर आणला, त्यामुळे ती मोठी झाली. मग एक डबी आता किती दिवस झालं तशीच आहे ती, म्हटलं वापरून संपवावी तिकडं. खरी संपत पण नाही टिकल्या लवकर, कारण की एक टिकली लावला तर कमीत कमी 8-10 दिवस जाते. मग आता ती डबी कधी संपायची, खरं संपवायलाच पाहिजे, ठेवून तर काय करायचं. आणि एवढ्या मोठ्या टिकल्या आमच्या दुसरं कोण वापरत पण नाही, बहीण पण वापरत नाही, वहिनी पण नाही, माझ्यापेक्षा लहान टिकल्या त्या वापरतात. कारण याचा चेहरा माझ्यापेक्षा असे म्हणजे बारका आहे, बहिणीच तर असा लांबडा आहे, माझा आणि गोल आहे, त्यामुळं मला काय कसल्या पण लावल्या तर सूट होतात, कारण चेहरा गोल असल्यामुळे. चला, व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करत जावा. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळं प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. त्याला कोणतेही पैसे बसत नाहीत, लक्षात ठेवा लाईक आणि कमेंटला. खरं माझ्या मनाचं एक समाधान, एवढे लाईक आपल्या व्हिडिओला आले, लाईक आले की कमेंट आले की खूप चांगलं वाटतं, त्यामुळं लाईक आणि कमेंट प्लीज करत जावा.
एकदम सोप्यात सोपी rangoli आहे. 4 ते 1 टिपक्या आधी द्यायच्या आहेत, खालून पण आणि वरून पण 4 ते 1 टिपक्या द्यायच्या आहेत. आणि छोटीशीच आहे पण खूप छान वाटली मला rangoli, त्यामुळे मी तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे.
यामध्ये कलर कॉम्बिनेशन आणखीन थोडं म्हणजे वेगळं पाहिजे होतं, पण माझ्याजवळ कलरच अवेलेबल नव्हते. जे होते ते वापरून मी तुमच्यासोबत ती रांगोळी शेअर केलेली आहे. तरी नशीब काळा कलर माझ्याकडे होता दिवाळीमध्ये आणलेला, त्यामुळं म्हणजे तो एक उपयोगाला आला. कसं झालेलं, गेल्या वर्षीचे कलर आहेत बघा, ह्या वर्षी दिवाळीला मी कलरच आणले नाहीत. मी मे महिन्यामध्ये गेलेले ज्यावेळी सुट्टीला, त्यावेळी यांनी बेसिनची चावी चालू ठेवली आणि बेसिनच्या खाली आपण रांगोळीची जी बारडी आहे ती ठेवलेली होती, तर पूर्ण त्या कलरमध्ये सगळं पाणी गेलेलं आहे. कारण की फुल्ल बेसिन भरून त्या जी बारडी होती त्या बारडीत सगळं पाणी पूर्ण सगळ्या कलरच्या रांगोळ्या म्हणजे पाणी पाणी झालेलं होतं. पुढे बांधलेल्या होत्या पण सगळ्या रांगोळ्या भिजलेल्या आहेत. त्यामुळे मी गेल्या वर्षी काही कलर घेतलेले नाहीत. मग तो हा काळा कलर आहे तो सुद्धा जुनाच आहे, पण चांगला आहे तो, व्यवस्थित म्हणजे घालता आली रांगोळी. थोडंसं तोंड त्याचं जे पिशवीचं तोंड असतं ते मी उघडून ठेवलेलं होतं, त्यामुळं हडकलेले आहे. मला वाटलं आता पूर्ण अशी लगदा झालेली रांगोळी असेल, पण नाही, व्यवस्थित होती, त्यामुळे कलर अगदी व्यवस्थित पडला. जो मी विठ्ठलाच्या ज्या वरती टिळ्याला जो पांढरा कलर दिलेला आहे तिथं तुम्ही पिवळा कलर द्या, म्हणजे खूप चांगलं दिसतं. पिवळा आणि बरोबर मध्ये काळा कलर द्यायचा आहे, खूप छान दिसतं. माझ्याजवळ नव्हता त्यामुळे मी पांढरा कलर दिलेला आहे, तरीसुद्धा खूप छान दिसत आहे. ती म्हण आहे बघा, आवड असली की माणसाला सवड होते. तसं मला रांगोळीची पहिल्यापासनं आवडच आहे, त्यामुळं मला रांगोळी वगैरे काढायला अजिबात कंटाळा येत नाही. किती पण मोठी रांगोळी काढायला सांगा तुम्ही, मी काढू शकते, पण पाहिजे तसे कलर आणि पाहिजे ते साहित्य मिळाले की मी कमीत कमी 3 ते 4 ताससुद्धा बसून रांगोळी काढू शकते. एक मोठी जागा पाहिजे आणि भरपूर अशी रांगोळी पाहिजे, मग कसली पण रांगोळी काढायला लावा, मी काढते. तुम्ही बघू शकता, मी ज्यावेळी माहेरी गेले होते त्यावेळी आईच्या दारात आमच्या आईने असं सिमेंट लावून दार तयार केलेलं आहे. ते फक्त माझ्यासाठीच केलेलं आहे. काय घालते ते घालून दे, आई आमची म्हणायची, काय घालते ते घालून दे, काय करते ते करून दे, तिला आवड आहे तर करून दे म्हणून ती रांगोळीचं पोतच घ्यायची, ती पांढऱ्या रांगोळीसुद्धा पोतच घेऊन ठेवायची, किती घालत्या घालून दे म्हणून. पप्पा तर आमचं मला दिवाळीच्या वेळी 3 वाजताच उठवून बसवायचे, उठ म्हणायचे, तुला रांगोळी घालायला 2-3 तास तू बसणार, भली मोठी रांगोळी काढणार, तो आत्ताच उठून बस, म्हणजे कवा तुझं 6:30-7 सकाळी होईल. आणि आमच्या गल्लीत पण कसं होतं तर मी एकमेकाच्या दारात रांगोळी काढायला जायचे. माझ्या दारातली काढून झाली की पलीकडं इकडं तिकडं असं रांगोळी काढायला जायचे. आणि प्रत्येक सणाला आमच्या दारामध्ये अशी खूप मोठी रांगोळी असायची. जसं माझं लग्न झालं तसं रांगोळी म्हणजे प्रमाणच तिथलं कमी झालेलं आहे काढायचं. तरीसुद्धा मी आता कधी तर गेले तरीसुद्धा मी रांगोळी चांगलीच काढते.
तर मैत्रिणींनो, कसे दिसत आहेत आपले विठ्ठल? सिंपलच रांगोळी काढली पण किती छान झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. दिसत आहेत का विठ्ठल तुम्हाला माझ्या रांगोळीमध्ये? आणि खाली असं पांडुरंग लिहिलं आणि छोटासा असा झेंडा सुद्धा मी साईडला काढलेला आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या घरातली मी सगळी कामं सकाळी आवरली पटपट 10 वाजेपर्यंत आणि ही रांगोळी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, आषाढी एकादशीच्या आधी पोचवायची होती. त्यामुळं मी म्हटलं आपण दुकानात जायच्या आधी ही रांगोळी काढूया, दाखवूया आणि त्यानंतरच जाऊया. व्हिडिओ एडिटसुद्धा करायला मला घरात वेळ मिळाला नाही, तर दुकानात येऊन मी व्हिडिओला व्हॉइस दिलेला आहे. त्यामुळे पाठीमागं गाड्यांचा वगैरे आवाज येत असणार तुम्हाला, त्याबद्दल माफी मागते. कारण की थोडंसं समजून घ्या, का वेळ होतो. घरात जर व्हिडिओ एडिट करत बसलं तर खूप वेळ होतो, त्यामुळे मी दुकानातच येऊन व्हिडिओ एडिट केलेला आहे. आता पूर्ण रांगोळी मी दाखवते तुम्हाला कशी दिसत आहे, किती छान दिसत आहे आणि खरोखर प्रत्यक्ष आपल्यासमोर विठ्ठल बसलेले आहेत असं वाटत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मी जाणार आहे दुकानात. गॅस वगैरे सगळा बंद केला. देवासमोरच्या आरत्यासुद्धा मी मैत्रिणींनो शांत करूनच जाते, कारण की मध्ये एक मी न्यूज बघितलेली की देवासमोर आरती चालू होती आणि 3 मजली घर होतं आणि ती वात काय म्हणजे पेटली वाटतं आणि सगळ्या घराला पूर्ण आग लागली. त्यामुळे मी देवाजवळच्या वातीसुद्धा शांत करून मगच बाहेर पडते.
हे पहा, हा भांड्याचा ढीग होता, kitchen होता, ते सगळा आवरलेला आहे. अजून डबा भरायचा आहे माझा.
गॅस खालनं रेग्युलेटर बंद केलं, सगळ्या लाईटा बंद केल्या, TV बंद केली, देवासमोरची वातसुद्धा शांत केलेली आहे. माझा डबा, परत चष्मा, मोबाईल, चार्जर सगळं घेतलेलं आहे आणि आता मी जात आहे दुकानात. चला तर मैत्रिणींनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.